होतं हे सरळने याचे खाली थेंब खाली आले, त्याचे वरती गेले.
हां, म्हणजे याचे ड्रॉप्स असे खाली आलेले आहे. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया. आज व्हिडिओमध्ये डेली रुटीन न दाखवता आज थोडासा वेगळा विषय दाखवते. तर बघा काय दाखवते मी. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता बघत राहा. खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आज पूर्वाची क्रिएटिव्हिटी बघणार आहे. तर पूर्वा दीदी सांगेल आपल्याला कशा पद्धतीने ह्या वस्तू तिने एक एक फ्रेम बऱ्याचशा वस्तू बनवलेल्या आहे, त्याबद्दल प्रत्येक वस्तूबद्दल माहिती पण सांगेल ती आणि कशापासून बनवलेले आहे तेही सांगेल. पूर्वा दीदी सांग मग आता आम्हाला माझा विठुराया.
हा एक बॉक्स होता, त्याला अशा शेपमध्ये कट करून घेतलं.
हां, हां,
त्याच्यावरून ड्रॉइंग पेपर असतो ना, तो पेपर त्याला स्टिक केला, त्याच्यावरून ही ड्रॉइंग काढली आणि तिला कलर केला.
हां, म्हणजे त्याला खर्च वगैरे झिरो.
नाही, असाच एक बॉक्स पडलेला होता, तो बॉक्स यूज केला आहे. ऑलरेडी माझ्याकडे एक ड्रॉइंग बुक होती, त्याचा हा पेपर यूज केला आहे त्याच्यावरती आणि कलर्स तर होतेच.
हां, म्हणजे झिरो बजेटमध्ये.
हां, आणि हे एकदा बड्डेला केक आणला होता, तर केकच्या खाली तो बेस असतो ना, पुष्टा असतो तो, तो पुष्टा आहे हा खालून.
आणि हे दुसरं? हां, हां, हो, गोलवाला. हां हां,
आणि त्याच्यावरून मग हा एक पिंक पेपर प्रोजेक्टसाठी आणला होता, तो उरला होता, मग तो त्याच्यावरून लावला आणि हे मार्करने काढलंय.
हां, हे बघा छान अशी मस्त मस्त तिने भरपूर अशा क्रिएटिव्हिटी केलेली आहे आणि सर्व टाकाऊपासून टिकाऊच केलेलं आहे. आणि इकडे
इकडे ही एक बरणी आहे आतमधून, ती बरणी मम्मी त्याच्यात काहीतरी ठेवायची डाळ वगैरे, पण मग ती इथून तुटली होती खाली थोडीशी, मग ती फेकून देण्यापेक्षा त्याच्यावरून एक पीस लावला आहे, मम्मीच्या याच्यात होता उरलेला, तो पीस वरून स्टिक केला आहे, त्याला ही वरून लेस लावली आहे.
हां, हां,
हे असंच सापडलं होतं कुठेतरी, ते ठेवलं आहे. आणि हे ते बुकेला लावतात ना त्या स्टिक्स या त्या त्याच्यात टाकल्या आणि आतमध्ये त्याच्यात दगडं भरले.
हां, हां, म्हणजे अशी तिने घरच्या घरी फुलदाणी बनवलेली आहे. हे बघा मध्ये असे खडे भरलेले आहे आतमध्ये. आणि हे बुके,
आणि त्याच्या बेससाठी त्या बरणीचं झाकण हे बघा,
हां हां, तीच बरणी, तिचंच झाकण बेससाठी ठेवलेलं आहे. ते पण टाकाऊपासून टिकाऊ आणि झिरो बजेटमध्ये बनवलेली तिने ती फुलदाणी.
आणि वरून बरणी. हे पण मी बनवलेलं आहे, वाटत नसेल तरीही.
या बाजूने ये तर.
एकदा म्हणजे माझ्या सिस्टरचं लग्न होतं, माझ्या बहिणीचं, आणि त्याच्यामध्ये मम्मीला जी साडी घेतली गेली होती तिचा जे ब्लाऊज होतं ना, ते ब्लाऊज पिंक कलरचं होतं.
हां हां,
मग ते मम्मीने अस्तर लावून ते ब्लाऊज शिवलं आणि हा अस्तरचा थोडासा कपडा उरला होता पिंक कलरचा, आणि माझा ड्रेसही पिंक कलरचा होता. मग मी ही मला एक मम्मीच्या याच्यात सापडलेली ही एक माळ होती. ती माळ मम्मीनी ब्लाऊजला लावलेली थोडीशी उरलेली लेस आणि ह्या याचा बो तयार करून घेतला. मागून माझी एक मोठी क्लिप आहे टिपटॉपची, ती लावली आणि हे दोऱ्यानी फिक्स केलं इथे.
आणि खूप सुंदर तिची नेमकी अशी पिंक साडी होती त्या बहिणीच्या मुलीच्या लग्नामध्ये बटरफ्लायची, आणि त्याच्यावर तिने ही पिंक कलरची मागून हेअरस्टाईलला लावलेली, इतकी सुंदर दिसायची.
सुई.
आणि बरेच जण विचारायचे छान पिन आहे कुठून घेतली, तर मग त्यांना सांगितलेलं पूर्वा दीदीने घरीच बनवली. तर खरं वाटलेलं नाही, कारण ती इतकी सुंदर त्यावेळेला तर ते मॅचिंग अजूनच याहीपेक्षा सुंदर दिसायची ती, कारण साडी त्याच कलरची होती, सर्व तिचा मेकअपही त्याच कलरचा होता, मस्त दिसत होती. आणि इकडे अजून आपल्याकडे काय आहे, हां हे बघा हे बोर्ड.
हा, हे मम्मीची एक साडी होती, तिचा बॉक्स आहे हा. त्या बॉक्सला तसंच सेम वरून पेपर घेतला, पेपरवरती पहिली ही ड्रॉइंग काढून घेतली. ही ड्रॉइंग आहे ना, मी एक ऑनलाईन वेबसाईटवरती फ्रेम्स बघितल्या होत्या, अशा अशा फ्रेम होत्या त्या.
हां
पण मग आपल्याला एवढा मार्क फ्रेम घेऊन काय करायचं नाही, म्हणून मग मी काय केलं, म्हटलं ही घरीच ट्राय करून बघू आपण. तर मग मी पहिले पेपर घेतला, सेम साईजमध्ये 3 पेपर कट करून घेतले, त्याच्यावरती ड्रॉइंग काढून घेतली आणि मग त्यानंतर त्या साईजमध्ये तो बॉक्स होता, त्याची खालून हे बघा दिसत असेल थोडंसं, तर तो पुष्ट आहे, त्याच्यावरती त्या ब्लॅक टेप असतो ना, हा वायर पॅक करण्यासाठी वापरता ब्लॅक टेप, तो साईडनी लावलेला आहे. पेपर पहिले खाली पुष्ट ठेवला.
खरं आम्ही ना त्यावेळेला जे म्हणजे तिने ह्या वस्तू बनवल्या ना त्यावेळेला शूट जर केला असता ना तर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये वस्तू कशा बनवल्या त्याही कळाल्या असत्या, पण त्यावेळेला नाही लक्षात आलेलं. आणि मग वस्तू जेव्हा तयार झाल्या त्या इतक्या सुंदर, त्यावेळेला कळतं की एवढी छान क्रिएटिव्हिटी आहे. आणि मी अशी ना ऑनलाईन अशा फ्रेम सर्च करत होती, मग ती बोललेली मम्मी नको तू ऑनलाईन नको मागवू, मी तुला बरोबर बनवून देते. आणि मग तिला म्हटलं अगं मग घरी पण वस्तू आणून आणि बनवायला खर्च येतोच, तर ती म्हणे मी तुला झिरो बजेटमध्ये बनवून दिली तर बस ना. तर हे बघा मस्त ते साईडने जो ब्लॅक टेप आहे ना तो आपला इलेक्ट्रिकच्या वस्तूंना लावायला असतो ना वायरला, तो वापरला आहे फक्त तिने. आणि माझं साडीचं एक बॉक्स होतं आणि तिचे ड्रॉइंगचे कलर वगैरे वापरून इतके सुंदर बनवलेले तेही. हे बघा मस्त एकदम, ती पण एक छान क्रिएटिव्हिटी आहे. आणि याचे असं इथल्या प्लेन भिंतीवर खूप सुंदर दिसतंय बघा. तरी तुम्हाला आता कॅमेऱ्यात एवढं खास नाही दिसत, असं डोळ्याने इतकं भारी वाटतं ना. हे बघा मस्त असं ही पण एक छान क्रिएटिव्हिटी तिची बघू शकता तुम्ही. म्हणजे 3 पेंट आहे, तिन्हीमध्ये वेगवेगळे शेप आहे त्या पानांचे, अशी काहीशी छान क्रिएटिव्हिटी आहे. आणि अजून काय आहे, हां
आणि एक आहे ना मम्मीची ठुशी होती, ते वरती घालतात ना ठुशी, बट ती काय झालं होतं, तिची साईज आणली आम्ही पण तिची साईज कमी होती, ती वरून घुसतच नव्हती मध्ये.
हां अशी म्हणजे लोकलच आणलेली होती, अशी खूप ब्रँडेड आणि खूप म्हणजे महागडी नव्हती ती.
हां, मार्केटमधून आणली होती, पण मग ती वरून घुसत नव्हती. मग आता ती मागून कट करून घालणं काही योग्य नव्हतं. मग दुसरी होती ती मम्मीने यूज केली. तर मग त्या ठुशीचे गोल्डन मनी होते आणि मम्मीची एक बँगल आहे, बांगडी, तिला असा मोत्यांचा हे होता, पण मग ती बांगडी साईडने गंजली, त्याच्यामुळे मग ती काही उपयोगाची नव्हती, पण मोतीचे दाणे तिचे चांगले होते. मग ते दोन्ही काढलं आणि त्यापासून मी असं हे बनवलं आहे.
इथे ठेवू बरं सोप्यावर, म्हणजे छान दिसेल आपल्याला. तिने असा पूर्ण तो सेटच बनवलेला आहे. म्हणजे गळ्यामध्ये छोटासा हार आणि हातामध्ये ब्रेसलेट आणि अजून काय आहे हे बघा ती
हे हातात एक,
त्याला पूर्ण असे हुकं वगैरे लावून इतकं सुंदर बनवलेलं आहे ना.
हे बघा हातात घालायसाठी,
हां, दोन्ही हातांमध्ये दोन एक ते.
हां हे गळ्यात घालायसाठी
ते घातल्यावर अंगावर अजूनच छान दिसतं याही पेक्षा.
आणि
तिने सर्व एक दिवस घातलेलं होतं. रिंग सुद्धा आहे बघा.
ही अंगठी आहे.
वाव, <laughs> घालूनच दाखवते ती.
थांबा.
असे छान छान आहे बघा हार आणि दोन्ही हातांमध्ये दोन ब्रेसलेट आणि अंगठी, असं छान छान आहे बघा. हे बघा किती सुंदर दिसतं बघा. अंगावर घातल्यावर जास्त छान दिसतं ते बॉक्स मिक्स आणि मॅचिंग झालेलं आहे तिचं एक ड्रेस आहे ना, त्याच्यावर मॅचिंग सेट तयार होऊन गेलेला. कारण मग प्रत्येक गोष्टीवर असं घ्यायला गेलं म्हणजे पैसे जातात आणि मग तिची क्रिएटिव्हिटी पण होऊन जाते, म्हणजे तिचा ॲक्टिव्हपणा पण होतो आणि आपली पैशाची बचत होती. अशी चालू राहतं तिचं एक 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 एक. बघा अशा पद्धतीने हातामध्ये घातल्यावर दिसते अंगठी आणि ब्रेसलेट दोन्ही हातांमध्ये, बांगड्या किंवा ब्रेसलेट म्हणू शकता तुम्ही. आणि हार दाखव, आणि छोटासा हार असं गळ्यामध्ये फिट हार येतो, मस्त दिसतो एकदम. तिने त्या ड्रेसवर घातल्यावर दाखवेल मी तुम्हाला तिने वेअर केल्यावर. आणि इकडे हे बघा छोटेसे असे आपले बोळके राहतात ना पूजेचे, त्याला पण असं छान पेंट केलेलं आहे. म्हणजे मी सिम्पल बोळके आणलेले होते आपले जे रेग्युलर असतात ते, आणि त्यावर तिने कलर करून हे बघा त्याला छान अशी डिझाईन केलेली आहे. आता बरेच दिवस झाले त्याच्यामुळे एवढं दिसत नाही खास, नाही तर खूप सुंदर आहे तेही. आणि ते वरती ठेवलेले आहे,
तर हे काही वॉटर कलरनी कलर केलेले नाहीये. चुना असतो ना तो रात्रभर पाण्यात भिजवून ठेवला आणि मग ब्रशने ते पेंट केले.
म्हणजे तेही घरच्या घरी.
वॉटर कलर नाही आणले.
तर चला आता पुढचं काय ते दाखवा आम्हाला. चला चला आपण अजून एक तिची क्रिएटिव्हिटी बघू.
चला,
हे बघा इथे किचनमध्ये पण तिने छान असा बोर्ड बनवलेला आहे.
आमच्या इथे ना पुढे एक काचेचं दुकान आहे, म्हणजे ते खिडकी वगैरे बनवायचं, आणि त्या दुकानापुढे असा एक पॅनल पडलेला होता. हा मी शाळेतून येत होती आणि मग हा पॅनल मला सापडला. मी म्हटलं काहीतरी करता येईल म्हणून मग मी घरी घेऊन आली हा पॅनल. साईडने थोडा नीट कट करून घेतला आणि मग त्याच्यावरती असं व्हाईट पेपरने आणि ब्लॅक मार्करने हे असं प्रीतीज किचन नाव स्टिक केलंय.
हे पण टाकाऊपासून टिकाऊच आहे. तिच्या डोक्यात होतंच, ती अगोदरच मला बोलली होती मम्मी मस्त किचनमध्ये बनवते मी प्रीतीच किचन. तर मग तिच्या डोक्यात होतंच, मग तिला हे जे पॅनल दिसलं तर तिने ते आणलं आणि त्यावर बनवलं मस्त एकदम.
हे सुद्धा मी बनवलंय, वाटत नसेल तरीही, हे काय होतं, एक मडका असाच पडलेला होता आणि घराला कलर केला ना तेव्हा हा घराचा पेंट उरलेला होता. मग तो पहिले एक कोट पेंट दिला पहिले आणि तो असा थोडा ओबडधोबड दिला, असा एकसारखा नाही द्यायचा, थोडासा ओबडधोबड त्याला वाळवलं आणि डबल कोट केलं. आणि त्याच्यानंतर मग लाकूड असतो ना, म्हणजे हे आपले दरवाजे वगैरे असतात त्याला बघा शाईन येण्यासाठी ते जेल वापरलं जातं. मला आता नाव नाही माहिती त्याचं काय आहे, बट ते जेल असतं ना, मग ते खालून असा मडका उलटा ठेवला हा आणि मग ते वरून टाकलं, त्याचे असे ड्रॉप्स ड्रॉप्स त्याची डिझाईन तयार झाली.
म्हणजे ते जसे थेंब उघडत आहे अशा पद्धतीने अशी डिझाईनच तयार झाली तिने, अशी उलटा करून आणि त्यामध्ये हे टाकून.
डिझाईन तयार झाली.
आणि हे बघा सुंदर असं आणि एकदम स्टेबल आहे. आणि त्यावर अशी छोटीशी फुलांची ही आणून ठेवली आणि मस्त आपल्या फ्रीजला शोभा झालेली एकदम मस्त. आणि इकडे पण एक तशीच बनवलेली तिने.
हे पण तशाच पद्धतीने आहे.
हे थोडंसं मोठं मडकं आहे फक्त.
हां, आणि हे ते उलट ठेवून केलं होतं, हे सरळने याचे खाली थेंब खाली आले, त्याचे वरती केले.
आणि हां, म्हणजे याचे ड्रॉप्स असे खाली आलेले आहे, वरती केलेले. ते पण घरीच बनवले तिने त्याच पद्धतीने. आणि त्यावर फक्त छोटंसं फुलदाणी आणून ठेवून दिलेली.
आणि हे पण मीच बनवलेलं आहे. ही बॉटल असते ना, काचेची बॉटल आहे, त्याला वरून तसं पेंट करून आणि वरून ते जेल लावलेलं आहे.
आणि तशाच पद्धतीने एक वरती पण ठेवलेली.
दोन्ही पण बॉटल.
आपल्या किचनला बघा किती छान शोभा आलेली त्याच्यामुळे. कारण मग असं किचनमध्ये छान शोच्या थोडंसं वस्तू ठेवलं तर किचन कसं असं छान वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी वाटते. आणि मग तिच्या डोक्यात होतंच की आपण असं किचनमध्ये छोट्या छोट्या वस्तू बनवू, तर मग मी ऑनलाईन वगैरे मागवू असा विचार होता. तर ती बोललेली मम्मी नको ऑनलाईन नको मागवू, मी तुला बरोबर बनवून देते. अशा पद्धतीने तिने एकदम स्वस्तात मस्त अशा वस्तू बनवलेल्या आहे. स्वस्तात म्हणजे टाकापासून टिकाऊच झालेलं आहे. आणि अजून काय?
आणि हे घड्याळ
हां हां
मी आठवीला असताना साधारणतः मी इलिमेंटरी, हां,
हां, खूप जुनं आहे हे, म्हणजे खूप अगोदर बनवलेलं होतं तिने
मी एक ड्रॉइंगची एक्झाम असते एलिमेंटरी म्हणून तिला बसली होती आणि मग त्याच्यात आम्हाला असे भाजीपाला वगैरे काढायला शिकवायचे, नारळ, वांग, टोमॅटो.
ते
आणि मग त्या आयडियामधून मी हे माझं आहे ना नोटबुकचं कवर आहे, जो मिडलचा जो गोल आहे ना तो ते केकचं खालचं असतं ना तो बेस आहे केकचा, आणि साईडने जी लावलेलं आहे ना पुष्टा, तो पुष्टा माझ्या नोटबुकचा वरचा कवर आहे. आणि मग मी ते पेनने मार्करने तयार करून त्या स्केच पेनने त्या सगळ्या वस्तू काढून ते बनवलं.
हे बघा छान, ही पण एक छान क्रिएटिव्हिटी आहे. अशा भरपूर तिने छान छान वस्तू बनवलेल्या आहे. आणि बऱ्याचशा वस्तू तर मिस झालेल्या, म्हणजे आता इकडे ठेव तिकडे ठेव मध्ये त्या नाजूक वस्तू असतात, मग बऱ्याचशा तुटूनही गेलेल्या आहे. तिने असं असं 3 प्लेटिंगमध्ये मस्त ते ओम भूर्भुव स्वचंही बनवलं होतं देवाजवळ लावायला, पण माझ्याकडून एक वेळेला साफसफाई करत असताना तुटून गेलेलं. तेही खूप सुंदर होतं, तेही कोणी आलं की विचारायचं कोणी बनवलं आहे असं.
आणि आणि मी जवळपास 5-6 वर्षापासून दरवर्षी दिवाळीला घरीच आकाशकंदील बनवते. आम्ही, मला आठवत नाही आता, 7-8 वर्षापासून आम्ही मार्केटमधून आकाशकंदील आणतच नाही, मी घरीच बनवते.
नाही. दिवाळीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले ना माझे, तर त्यामध्ये तिचा आकाशकंदीलही दिसेल. मोठा आकाशकंदील बनवते ती दिवाळीच्या वेळेला, घरीच बनवते. मी बोलते आणू बाहेरून, तर ती बोलते नाही मम्मी मी तुला टाकाऊपासून टिकाऊ बनव. आणि म्हणजे तिचं असं आहे, खूप क्राफ्टच्या वस्तू आणल्या, खूप शोच्या आणल्या आणि त्यापासून बनवलं असं काही नाही. ती आहे त्या वस्तूंमध्येच बरोबर छान अशी क्रिएटिव्हिटी करून आणि मला मस्त वस्तूही बनवून देते. आणि मस्त म्हणजे कमी खर्चामध्ये किंवा मग लो खर्चामध्ये आपले मस्त वस्तू, मग पैशाचीही बचत होती आणि तिची ॲक्टिव्हिटी पण होते असे छान छान.
हा, खराब झालेल्या वस्तू डस्टबिनमध्ये किंवा भंगारात देण्यापेक्षा त्यांचं काहीतरी क्रिएटिव्हिटी केलेली चांगली.
हां, अशा पद्धतीने. तर तुम्हाला आपल्या पूर्वादिदीच्या ह्या क्राफ्टच्या वस्तू, तिची क्रिएटिव्हिटी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय बाय.
आणि तुम्हाला जर तिच्या ड्रॉइंग म्हणजे तिने एलिमेंटरी घेतलेली होती ना, तर त्याचेही ड्रॉइंगची तिने बरेचशा तिची पूर्ण फाईलच भरलेली आहे.
हा, म्हणजे 8वी 9वीला ड्रॉइंगच्या 2 एक्झाम असतात, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट. मग त्या एक्झाम मी दिल्या होत्या, तर त्यावेळेसच्या माझ्या खूप बुक्स आहेत आणि मी खूप साऱ्या ड्रॉइंग काढलेल्या आहेत. त्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगा.
हां, म्हणजे मग तुम्हाला मी तिचे ते ड्रॉइंगचे बुकही दाखवेल. तिने खूप सुंदर सुंदर पेंट केलेले तेही दाखवेल, मग तेही बघायला मिळेल तुम्हाला. पूर्वा दिदीची तिथली पण तुम्हाला ॲक्टिव्हिटी बघायला मिळेल. आणि बघायचं असेल तर मग कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता व्हिडिओ इथेच एंड करू. Bye bye.
bye.